Okay, so good evening मित्रांनो, welcome to all of you. Wisdom I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवरती परत एकदा आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आजच्या नवीन क्लासमध्ये स्वागत आहे. माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतोय का? कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट करायची आहे. येस, I think सर्व काही व्यवस्थित आहे. I hope I am audible. तर आपण सुरुवात करूया आजच्या टॉपिकला, चालेल? ठीक आहे. तर आपल्याला सगळ्यांना स्क्रीनवरती दिसतंय की आजचा जो टॉपिक आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत तो आहे आपला auxiliary verbs. Okay, so auxiliary verbs कोणकोणते असतात आणि त्याचा यूज कशा पद्धतीनं करायचा आहे, त्याचे प्रकार कोणकोणते आहे, हे सर्व काही आपण आजच्या सेशनमध्ये या ठिकाणी शिकणार आहोत आणि नंतरच्या यानंतरच्या सेशनमध्ये आपण त्यावरती काही प्रश्न देखील बघणार आहोत. ओके, की आयोग ऑक्झिलरी व्हर्बवरती कशा पद्धतीनं परीक्षांमध्ये प्रश्न विचारतो ते देखील आपण या ठिकाणी पुढच्या सेशनमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. आज आपण फक्त बेसिक जी काही माहिती आहे ऑक्झिलरी व्हर्बच्या बाबतीमध्ये ती आपण या ठिकाणी आजच्या या सेशनमध्ये शिकणार आहोत. ओके, सो सर्वांचं परत एकदा विजडम I S अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करतो नवीन क्लासमध्ये. जे विद्यार्थी आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी विजडम I S academy आपल्या सर्वांसाठी कंबाईन ग्रुप बी आणि कंबाईन ग्रुप सी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातनं फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आम्ही ऑलरेडी लॉन्च केली आहे. प्रहार नावाची बॅच आहे. आपल्या ॲप्लिकेशनवरती ही बॅच या ठिकाणी मित्रांनो दररोज चालत असते. त्यासाठी तुम्हाला ॲप इन्स्टॉल करावं लागेल.
Wisdom I S अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपली जी काही संपूर्ण टीम आहे, आमची जी काही संपूर्ण फॅकल्टी आहे, ही फॅकल्टी तुम्हाला वेगवेगळ्या टाईम स्लॉटमध्ये त्यांचे जे काही टॉपिक्स आहेत, त्यांचे जे काही सब्जेक्ट्स आहेत ते या ठिकाणी तुम्हाला शिकवत असतात. तर त्यांचा टायमिंगसुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्यांच्या क्लासेसचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवरती तुम्हाला मिळणार आहे. सो चॅनलला सुद्धा आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. विजडम I S अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण विजयस्तंभ नावाची foundation plus integrated batch launch केली आहे. या बॅचमध्ये आपल्याला सर्व सेशन लाईव्ह स्वरूपाचे मिळणार आहे, रेकॉर्डेड सेशन्स देखील आहे आणि प्रत्येक टॉपिकवरती तुमचे डाऊट्स क्लिअरिंग देखील या ठिकाणी होणार आहे. तर ही बॅचसुद्धा आपण या ठिकाणी जॉईन करू शकता. ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला कोड वापरायचा आहे उमेश जीवन. हा जो माझा रेफरल कोड आहे हा कोड वापरून तुम्ही या ठिकाणी ही बॅच जॉईन करू शकता. ही बॅच जॉईन करताना हा जर कोड तुम्ही या ठिकाणी वापरला तर तुम्हाला फीजमध्ये ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटेज डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. फीजच्या संदर्भामध्ये आणि बॅचच्या डिटेल्स माहितीसाठी आपण खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण विजडम I S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आणि ॲप्लिकेशनवरती इंग्रजी व्याकरण जो की महत्त्वाचा असलेला टॉपिक आपण माझ्यासोबत शिकत आहात. ही जी विजयस्तंभ नावाची मित्रांनो बॅच आहे ही फाउंडेशन प्लस इंटिग्रेटेड बॅच असल्यामुळं यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण जो की मेन्समध्ये अतिशय महत्त्वाचा असलेला टॉपिक आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी एक्झाम ओरिएंटेड ऑपरेशनी या ठिकाणी तुम्हाला शिकवला जाणार आहे. तो त्यासाठी मात्र तुम्हाला आपलं जी बॅच आहे ती बॅच या ठिकाणी जॉईन करावी लागेल. ओके, तर आपण या ठिकाणी आता आजच्या या सेशनला सुरुवात करूया. थंबनेल बघून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आज आपण ऑक्झिलरी व्हर्ब्सबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. मग आता ऑक्झिलरीज व्हर्ब कोणकोणते असतात, त्याचे प्रकार कोणकोणते आहेत ते देखील आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट या ठिकाणी आपण शिकणार आहोत. आपल्याला स्क्रीनवरती ज्या पद्धतीने दिसतंय की auxiliary verb to have, to be आणि टू do हे ज्या त्याचे जे काही तीन प्रकार तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसतात हेच ऑक्झिलरी व्हर्बचे बेसिकली तीन प्रकार आहेत. सुरुवातीला प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्ब ज्याला आपण या ठिकाणी म्हणतो आणि एक दुसरा प्रकार आहे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब, तर तो आपल्याला नेक्स्ट सेशनमध्ये सुद्धा या ठिकाणी शिकायचा आहे. तर आपण सुरुवात करूया ऑक्झिलरी व्हर्बला. Okay, so let me write auxiliary verb, auxiliaries verbs. Okay, जे काही ऑक्झिलरीज वर्ब आहे या ऑक्झिलरीज वर्बला मित्रांनो आपण आणखीन काय म्हणतो, सपोर्टिव्ह वर्ब. यालाच आपल्याला सपोर्टिव्ह वर्ब असं सुद्धा या ठिकाणी म्हणायचं आहे.
सपोर्ट सपोर्टिव्ह वर्ब्स यालाच आपण हेल्पिंग वर्ब असं सुद्धा म्हणतो. Helping verb, right? Supportive verb किंवा हेल्पिंग वर्ब असं सुद्धा याला या ठिकाणी म्हटलं जातं. ठीक आहे. किंवा आपण यालाच ऑक्झिलरीज वर्बला नॉन मॉडल वर्ब, जे आपली ऑक्झिलरीज वर्ब आहेत ना, लक्षात ठेवा, याचा बेसिकली आपण दोन प्रकारामध्ये याला कन्वर्ट करू शकतो. एक नॉन मॉडल वर्ब आणि दुसरा आहे मॉडल वर्ब. आणखीन याचे दोन प्रकार या ठिकाणी पुढे पडतात, तर ते पुढे मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. So auxiliaries verb, supporting verb किंवा आपण सपोर्टिव्ह वर्ब सुद्धा म्हणू शकतो किंवा सपोर्टिंग वर्ब असं सुद्धा म्हटलं जातं, आणि हेल्पिंग वर्ब्स असे हे एकाच नावाचे असलेले हे वर्ब फॉर्म आहे, हे आपल्याला बेसिकली माहिती असायला पाहिजे. या दोघांचे परत मित्रांनो की जे काही आपण सपोर्टिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी वर्ब या ठिकाणी बघत आहोत याचे परत दोन प्रकार या ठिकाणी पडतात. पहिला प्रकार या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब. काय म्हणूया आपण त्याला? Primary auxiliary verb. आणि दुसरा प्रकार पडतो तो म्हणजे modal verb. Okay, primary auxiliary verb आणि मॉडल वर्ब. या प्रायमरी ऑक्झिलरी वर्बला आणखीन एक शब्द आहे तो म्हणजे non modal verb. Non modal verb आलाय सगळ्यांच्या लक्षात? सो ऑक्झिलरी वर्ब दोन प्रकारचे, प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब आणि मॉडल वर्ब. त्याला आपण आणखीन सुद्धा नॉन मॉडल वर्ब सुद्धा या ठिकाणी म्हणत असतो. इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे? नाही. ओके, तर हे बेसिक आहे, हे बेसिक तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. आता जे सपोर्टिंग वर्ब आपण या ठिकाणी शिकत आहोत त्यातला पहिला प्रकार जो आहे प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब, तो आपण या ठिकाणी शिकूया. प्रायमरी ओके मॉडल वर्ब जे आहे ते आपण नंतरच्या सेशनमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब यालाच आपण नॉन मॉडल वर्ब असं सुद्धा म्हटलं होतं. नॉन मॉडल वर्ब हे आपल्याला या ठिकाणी आताच्या सेशनमध्ये आज या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे. Okay, so primary auxiliary verb किंवा नॉन मॉडल वर्ब हे एकच आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. या प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचे परत मित्रांनो तीन प्रकार या ठिकाणी पडतात. एक म्हणजे टू बीज फॉर्म, ओके, दुसरा असतो टू डूज फॉर्म आणि तिसरा आहे टू हॅव्स फॉर्म. ओके, असे तीन प्रकार या ठिकाणी पडतात प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचे. ठीक आहे, मग आता टू बीची रूपं, टू डूची रूपं आणि टू हॅवची रूपं हे आपल्याला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी एक एक इथे शिकायचं आहे. आता सुरुवातीला आपण काय करूया, टू बीची जी काही हेल्पिंग वर्ब आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. टू बीची हेल्पिंग वर्ब ही आपण प्रेझेंट टेन्समध्ये आणि पास्ट टेन्समध्ये अशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दोन टेन्समध्ये या ठिकाणी आपण यूज करतो. एक प्रेझेंट टेन्समध्ये, राईट, आणि दुसरी पास्ट टेन्समध्ये. मग आता प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला कोणकोणती वापरायची आहे? ॲम, is आणि आर हे तुमची प्रेझेंट टेन्समध्ये वापरली जाणारी टू बीज फॉर्म आहेत, हे लक्षात ठेवा. आणि पास्ट टेन्समध्ये आपल्याला वापरायचं आहे वॉज आणि वर.
ठीक आहे, वॉज आणि वर. ओके, याचा प्रोनाऊन्सिएशन वर पण होतो आणि आपण बऱ्याच वेळा त्याचा प्रोनाऊन्सिएशन वेअर सुद्धा करतो, दोन्ही पण बरोबर आहे. बट ग्रॅमॅटिकली किंवा आपण या ठिकाणी बघितलं तर बेसिकली त्याचा प्रोनाऊन्सिएशन वर हाच आपल्याला ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, so to be's verb form am, is, are and was, were अशा पद्धतीने हे दोन आपल्याला या ठिकाणी आणखीन डिवाइड करता येईल किंवा आपण आणखीन त्याला सेग्रिगेट करू शकतो किंवा आणखीन त्याला आपण वेगळ्या पद्धतीनं त्याचं वर्गीकरण सुद्धा करू शकतो. Am, is, are, was, were. Understand? इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे? नाही, सगळ्यांना कळालंय. Okay, so am, is, are याचा जो मिनिंग आहे आपण याला बेसिकली काय म्हणतो आहे, एखादी गोष्ट असणे या अर्थाने ॲम is R हा या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. ओके, आणि वॉज वर एखादी गोष्ट होती, घडून गेली होती, ओके, या अर्थाने आपण वॉज किंवा वरचा वापर पास्ट टेन्समध्ये या ठिकाणी करत असतो. ओके, आता am is are was were ही तुम्हाला तर या ठिकाणी कळाली. मग आता यातली सिंग्युलर सब्जेक्ट सोबत कोणती वापरायची आणि प्लुरल सब्जेक्ट सोबत कोणती वापरायची ते सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. जर वाक्याचा सब्जेक्ट सिंग्युलर सब्जेक्ट आलेला असेल, ओके, लक्षात ठेवा, सिंग्युलर सब्जेक्ट जर आलेला असेल तर सिंग्युलर सब्जेक्ट सोबत आपल्याला जी काही व्हर टू बीची वर्ब फॉर्म आहेत, टू बीची जी काही वर्ब फॉर्म आपण आता बघितली त्यातली कोणकोणती वापरावी लागतात, ॲम आणि इज याचा वापर बेसिकली आपण सिंग्युलर वर्ब सोबत या ठिकाणी करतो, बरोबर, सिंग्युलर सब्जेक्ट सोबत, राईट. आणि जर तुमचा सब्जेक्ट जर प्लुरल आलेला असेल, सब्जेक्ट जर तुमचा प्लुरल आलेला असेल, लक्षात ठेवा, सब्जेक्ट जर प्लुरल असेल तर प्लुरल सब्जेक्ट सोबत आपल्याला पास्ट टेन्समध्ये आणि प्रेझेंट टेन्समध्ये, पा प्रेझेंट टेन्समध्ये आर आणि पास्ट टेन्समध्ये वर वापरायचं आहे. इकडे पण एक राहिला होता तुमचा पास्ट टेन्सच्या बाबतीमध्ये वॉज. ठीक आहे, हे बेसिक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. आता आपण सिंग्युलर सब्जेक्ट घेऊया. बघा, मी या ठिकाणी म्हटलं आय हा सिंग्युलर सब्जेक्ट घेतला, सो I am present टेन्समध्ये किंवा I was असा पद्धतीने आपल्याला वापरायचा आहे. प्लुरल जर आपण या ठिकाणी कन्सिडर केला, we, we are or we were. Understand? Singular subject सोबत singular verb form, plural subject सोबत प्लुरल वर्ब फॉर्म आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. हे बेसिक आहे. ओके, त्यानंतर बघा, यू हा सिंग्युलर आहे, हा एक्सेप्शन आहे आणि या साईडला मी जो यू घेतोय हा प्लुरल आहे. ओके, सो यूच्या सोबत मात्र यू जरी सिंग्युलर असला तरी सुद्धा त्याला आपल्यासोबत आर हाच प्रोनाऊन या ठिकाणी वापरायचा आहे प्रेझेंट टेन्समध्ये आणि पास्ट टेन्समध्ये सुद्धा वर हा पास वर्ब फॉर्म आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. सो you R किंवा you were. Okay, plural subject असू द्या किंवा सिंग्युलर सब्जेक्ट असू द्या, ओके, प्लुरल असू द्या किंवा प्लुरल सिंग्युलर असू द्या, दोघांच्या सोबत सुद्धा आर आणि वर हेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा, एक एक्झाम्पल घेऊया. You are a boy. तू एक मुलगा आहेस असं आपण जेव्हा म्हणतो ना, so you are a boy, आपण सिंग्युलर मुलाबद्दल बोलत आहोत, पण तरी सुद्धा मी या ठिकाणी आर वापरला आणि मी पुढे म्हटलं की you are boys, you are boys, तुम्ही मुले आहात, तर इथे सुद्धा आपण आरच वापरला, म्हणजे फरक काहीच पडला नाही. यूच्या सोबत आपल्याला आर आणि वर, मग तो वाक्याचा कर्ता, आता हा जो सी यू आहे हा सिंग्युलर सब्जेक्ट कन्सिडर केला होता आपण, सिंग्युलर सब्जेक्ट. तर सिंग्युलर सब्जेक्ट जरी असला तरी आर वापरा आणि सब्जेक्ट जरी प्लुरल असला तरी सुद्धा आपल्याला आरच वापरायचा आहे किंवा पास्टमध्ये वर वापरायचं आहे. अंडरस्टँड? या बेसिक गोष्टी आहे, या बेसिक गोष्टी तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवायच्या आहे. इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? I think मला वाटतं सगळ्यांना ही बेसिक गोष्ट सुद्धा समजलेली आहे आणि कळालेली आहे. ओके, सो सिंग्युलर सब्जेक्ट सोबत आपण सिंग्युलर वर्ब फॉर्म वापरणार आणि प्लुरल सब्जेक्ट सोबत आपल्याला प्लुरल वर्ब फॉर्म या ठिकाणी वापरायचा आहे. ओके, यामध्ये कोणाला काही डाऊट आणखी? So to be's verb form तुम्हाला सगळ्यांना लक्षात आले, ठीक आहे. आता आपण टू डूची जी काही हेल्पिंग वर्ब आहे ती पण आपण या ठिकाणी बघूया. ओके, आणि टू हॅवची सुद्धा आपण या ठिकाणी एकाच वेळी एकाच स्लाइडवरती सगळे वर्ब फॉर्म आपण या ठिकाणी लिहून घेऊया. ओके, आणि मी जसं तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक वेळी सांगत आलेलो असतो की प्रत्येक क्रियापदाची ही वेगवेगळी रूपं असतात. ओके, वेगवेगळी म्हणजे या ठिकाणी each verb have five form. Okay, मग प्रत्येक क्रियापदाला पाच रूपं आहेत, V one, V two, V three, V four आणि व्ही फाईव्ह. प्रत्येक क्रियापदाची पाच रूपं आहेत. तसं आपण जे आपण आजच्या सेशनमध्ये इथे जे काही प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब आपण या ठिकाणी बघणार आहोत, to be's form, to do's form and to have's form. Okay, एकदा परत हे आपण घेऊया. इथे हे प्रेझेंट आणि पास्टमध्ये आपण घेतले टू बीचे. आता इथे परत प्रेझेंटमध्ये टू डूचे कोणकोणती वापरायची, ओके, आणि पास्टमध्ये कोणकोणती वापरायची ती पण आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. सो प्रेझेंटमध्ये आपण या ठिकाणी डू वापरणार आणि डज वापरणार. पास्ट टेन्समध्ये आपल्याला डीड वापरावं लागतं. इकडे पण टू हॅवची जी काही आपली फॉर्म आहेत यामध्ये प्रेझेंटमध्ये आपण हॅव आणि हॅज वापरतो, तर पास्टमध्ये आपल्याला हॅड वापरायचं आहे. अंडरस्टँड? हे मागाशी थोडंसं राहिलं होतं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आता मी जसं सांगितलं की तुम्हाला प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब एकूण तीन प्रकारचे आहेत, टू बी, टू do आणि टू have. यांना सुद्धा या प्रत्येक क्रियापदाची पाच पाच रूपं असतात, ते आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. सो सुरुवातीला आपण काय करूया, टू बी टू हॅवची जी हेल्पिंग वर्ब आहे ती आपण इथे घेऊया. So to have's helping verb. Okay, आता टू हॅवची हेल्पिंग वर्ब कोणकोणती आहे, तर व्ही वन मध्ये आपल्याला घ्यावं लागेल. V one it refer to the plural, V one म्हणजे प्लुरल वर्ब फॉर्म असतो, लक्षात ठेवायचा आहे. व्ही टू याचा हॅड होणार, व्ही थ्री हॅडच होणार, V four having and V five has. Okay, त्यानंतर बघा नेक्स्ट, टू डूची हेल्पिंग रूप किंवा टू डूची हेल्पिंग वर्ब फॉर्म. यामध्ये आपल्याला do, did, done, doing and does. Okay, त्यानंतर तिसरा प्रकार आपण या ठिकाणी घेऊया, टू बीज फॉर्म. टू बी मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ॲम, is आणि आर हे इकडे येतात. पास्टमध्ये वॉज आणि वर आपल्याला वापरायचं आहे. व्ही थ्री फॉर्म बीन असतो, ओके, बीन, आणि व्ही फोर फॉर्म बीइंग असतो, हे लक्षात ठेवा. ओके, व्ही फाईव्ह फॉर्म नाही आहे, व्ही फाईव्ह फॉर्म या ठिकाणी नाही आहे. Okay, so to have, to do आणि टू बी. इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? I think मला वाटतं सगळ्यांना ही बेसिक कन्सेप्ट सुद्धा कळालेली असेल. ओके, आता यातली जी काही आपण टू have, to do आणि टू बीची प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब आपण या ठिकाणी शिकणार आहोत, यातली ॲज अ हेल्पिंग वर्ब किंवा मॉडल वर्ब म्हणून या ठिकाणी कोणकोणती वापरायची आहे बेसिकली ते आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. So V one, V two आणि व्ही फाईव्ह प्रत्येक ह्याच्यातली तीच आपण या ठिकाणी बेसिकली घेत असतो. ओके, लक्षात आलं इथपर्यंत? येस. तर ही हेल्पिंग वर्ब्स तुम्हाला या ठिकाणी आता लक्षात आली आहे. आता हेल्पिंग वर्बचा किंवा सपोर्टिंग वर्बचा वापर करताना आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या असतात. त्या कोणकोणत्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ओके, आपण सुरुवातीला टू बीची ॲम, is, R आणि वॉज वर ही या ठिकाणी बघितली. आता एकदा आपण टू हॅवची हेल्पिंग वर्ब वर्ब फॉर्म या ठिकाणी थोडक्यामध्ये समजून घेऊया. Okay, to have's verb form. आता टू हॅवची वर्ब फॉर्म कोणकोणती आहे ते मी तुम्हाला मगाशी सांगितलं. प्रेझेंटमध्ये लक्षात ठेवा, प्रेझेंटमध्ये आपल्याला हॅज आणि हॅव वापरायचं आहे, राईट? आणि पास्ट टेन्समध्ये आपल्याला हॅड वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? हॅड वापरायचं आहे. हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. सो have आणि हॅज किंवा हॅड असेल हे काय रेफर करतात? Whether the action is done or completed. एखादी कृती जी आहे ती कृती पूर्ण झाली आहे का हे सांगण्यासाठी आपण याचा वापर सेंटेन्समध्ये करत असतो. क्लिअर झालं? सो टू हॅवची जी काही हेल्पिंग वर्ब फॉर्म आहे have, has, had याचा वापर जी काही ॲक्शन असेल ती ॲक्शन कम्प्लिटेड आहे की इनकम्प्लीट आहे किंवा कम्प्लिटेड आहे, एखादी क्रिया पूर्ण केली होती का किंवा केलेली आहे का हे सांगण्यासाठी आपण टू हॅवच्या हेल्पिंग वर्बचा वापर सेंटेन्समध्ये करत असतो. ओके, बट याला एक एक्सेप्शन आहे. जसं आपण यूचा एक्सेप्शन या ठिकाणी बघितला तसं I I हा जो काही सिंग्युलर प्रोनाउन आहे हा एक्सेप्शनमध्ये आहे. तर आयच्या सोबत नेहमी आपल्याला हॅव वापरावं लागतं. आय जरी सिंग्युलर असला बट त्याच्यासोबत नेहमी हॅव हा प्लुरल ऑक्झिलरी वर्ब फॉर्म आपल्याला या ठिकाणी वापरावा लागतो. ओके, क्लिअर झालं? सो आयच्या सोबत पण सुद्धा आपल्याला हॅव वापरायचा आहे. याचा plural verb form plural subject सोबत हॅवच वापरला जातो. ठीक आहे. त्यानंतर आपण सेकंड पर्सन सिंग्युलर घेतलं यू, त्याच्यासोबत सुद्धा आपल्याला you have वापरायचा आहे आणि प्लुरल जरी घेतला तरी सुद्धा आपल्याला हॅव वापरायचा आहे. ओके, सिंग्युलर सब्जेक्ट घेतला शी, ही आणि इट या सर्वांच्या सोबत आपल्याला हॅज वापरावं लागतं. ओके, क्लिअर झालं? Have, has, sorry, she, he आणि it present टेन्समध्ये आपण याच्यासोबत हॅज वापरतो आणि पास्ट टेन्समध्ये सुद्धा आपल्याला ठिकाणी या सर्वांसोबत, ओके, लक्षात ठेवा, आय असू द्या, वी असू द्या किंवा यू असू द्या, ऑल सोबत आपल्याला ठिकाणी हॅड वापरायचं आहे. ठीक आहे, पास्ट टेन्स सोबत all pronouns, all pronouns, okay, किंवा कोणतेही सब्जेक्ट असू द्या, ऑल प्रोनाउन्स सोबत आपण या ठिकाणी पास्ट टेन्समध्ये हॅड वापरतो. क्लिअर झालं? इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे? सो सगळ्यांच्या या बेसिक गोष्टी तुम्हाला लक्षात आलेल्या असतील. ओके, हे झालं टू हॅवच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, आता टू डूचा जो काही हेल्पिंग वर्ब फॉर्म आहे तो पण आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये समजून घेऊया. टू डूचा helping verb form, okay, let me write to do's verb form. Okay, to do's verb form परत एकदा प्रेझेंटमध्ये आणि पास्ट टेन्समध्ये. प्रेझेंटमध्ये मगाशी मी जसं सांगितलं डू आणि डज he प्रेझेंटमध्ये वापरतात आणि डीड ही मात्र पास्ट टेन्समध्ये वापरायचं आहे. ठीक आहे, इथे पण अपवाद आहे, आय हा जरी सिंग्युलर असला तरी त्याच्यासोबत डू येतो आणि वीच्या सोबत सुद्धा आपल्याला डू वापरायचा आहे बेसिकली. क्लिअर? ओके, you हा सुद्धा अपवाद आहे, सिंग्युलर जरी असला तरी त्याच्यासोबत प्लुरल वर्ब फॉर्म येतो आणि या साईडचा यू हा प्लुरल असला म्हणून त्याच्यासोबत डूच वापरायचा आहे. ओके, त्यानंतर पास्ट टेन्समध्ये मी जसं सांगितलं ऑल प्रोनाऊन सोबत आपण डीड वापरू शकतो. ओके, मग तो सिंग्युलर प्रोनाऊन असू द्या किंवा प्लुरल प्रोनाऊन असू द्या, मात्र सिंग्युलर प्रोनाऊन ही आलेला असेल किंवा शी आलेला असेल किंवा इट आलेला असेल तर यांच्यासोबत आपल्याला फक्त डज वापरायचा आहे. ठीक आहे, यांच्यासोबत आपल्याला डज वापरायचा आहे, बाकी सर्वांसोबत आपल्याला या ठिकाणी डू वापरायचं आहे. ठीक आहे, but while referring in the past tense, जर पास्ट टेन्स आपण या ठिकाणी वापरत असू, ओके, तर पास्ट टेन्समध्ये आपल्याला डीड वापरायचं आहे. पास्ट टेन्समध्ये सगळ्यांच्या सोबत ऑल प्रोनाऊन, जर ऑल प्रोनाऊन सोबत पास्ट टेन्समध्ये पास्ट टेन्स आलेला असेल तर ऑल प्रोनाऊन सोबत आपण या ठिकाणी डीड वापरतो. ओके, क्लिअर झालं? आलंय सगळ्यांच्या लक्षात? येस, नाईन फोर्टीला रेग्युलर आपला क्लास असतो. येस आकाश सर, येस, इव्हिनिंगला नाईन फोर्टीला असतो. ठीक आहे, इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? I think मला वाटतं सगळ्यांना आपण जी काही ऑक्झिलरी वर्ब या ठिकाणी सांगितली, टू हॅवची, टू डूची आणि टू बीची, ही सगळ्यांना या ठिकाणी लक्षात आली असेल की कशासोबत काय वापरायचं आहे. ओके, आता आपल्याला ऑक्झिलरी वर्ब्स तर सगळ्यांना समजली, पण याचा यूज काय असतो, what is the use of primary auxiliary verb, याचा यूज काय आहे ते पण आपल्याला या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. So use of use of primary, लक्षात घ्या, use of primary auxiliary verb. Okay, primary auxiliary verb जी आपण या ठिकाणी शिकत आहोत तर याचा यूज काय आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, Use of primary auxiliary verb. Basically primary auxiliary वर्बचा use हा आपल्याला सेंटेन्समध्ये तीन कारणांसाठी या ठिकाणी करायचा आहे. मग आता ती तीन कारणं कोणती आहेत ती देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. Okay, let me explain. Okay, so first reason, to form negative sentence. To form negative sentence. Negative sentence करण्यासाठी आपण प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचा वापर करतो. Second use, to form interrogative sentence. Interrogative sentence. Interrogative sentence करण्यासाठी आपण प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचा वापर करतो. Third one, use as a main verb. As a main verb म्हणून पण सुद्धा या ठिकाणी याचा रोल प्ले होतो. And last one, to form question tag. To form question tag. Question tag form करण्यासाठी सुद्धा या प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचा वापर आपल्याला करावा लागतो. ओके, मग आता वन बाय वन आपण एक एक या ठिकाणी बघूया की वाक्य निगेटिव्ह करण्यासाठी to form negative sentence, negative sentence करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचा वापर करतो. To form negative sentence. Okay, negative sentence करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं नॉन मॉडल वर्बचा किंवा आपण या ठिकाणी प्रायमरी ऑक्झिलरी वर्बचा वापर करतो ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. ओके, बेसिकली आपण एक सेंटेन्स घेऊया, कुठलाही एक सेंटेन्स आपण या ठिकाणी घेता येईल. Okay, he wants to read now. He wants to read now असं एक सेंटेन्स घेतलं. आता याला निगेटिव्ह करण्यासाठी, वाक्य निगेटिव्ह करण्यासाठी आपल्याला टू डूची हेल्पिंग वर्ब वापरावी लागतात. लक्षात ठेवा, इथे मी परत एकदा देतो. निगेटिव्ह सेंटेन्स करण्यासाठी आपण <coughs> वाक्यामध्ये जर व्ही वन किंवा व्ही टू किंवा व्ही फाईव्ह आलेलं असेल, ओके लक्षात ठेवा, व्ही वन, व्ही टू किंवा व्ही फाईव्ह फॉर्म फॉर्म आलेला असेल तर आपल्याला टू डूची हेल्पिंग वर्ब घ्यायची आहे. अदरवाईज जी आलेली असेल, हॅव हॅवची असेल किंवा टू बीची असेल, ती सुद्धा तुम्हाला ॲज it is वापरता येईल. आता इथे व्ही फाईव्ह फॉर्म आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी टू डूची हेल्प घ्यावी लागेल. मग इथे आपल्याला डज हा या ठिकाणी वापरावा लागेल. सो याला निगेटिव्ह करण्यासाठी आपण कसं सेंटेन्स करणार, He does not want to read now. He does not want to read now. आलं लक्षात? सो इथे आपण टू डूचा फॉर्म वापरला वाक्य निगेटिव्ह करण्यासाठी. ठीक आहे, काही वेळा सेंटेन्समध्ये ऑक्झिलरी वर्ब ऑलरेडी आलेला असतो. जसं की एक एक्झाम्पल घेऊया आपण. She is she is writing writing a story. ती एक स्टोरी लिहित आहे असं आपण एक सेंटेन्स घेतलं. इथे ऑक्झिलरी वर्ब ऑलरेडी आलेला आहे, टू बीचा वर्ब फॉर्म आपण ऑलरेडी वापरलेला आहे. मग याला निगेटिव्ह करण्यासाठी आपण not word add करणार. She is not writing a story. Okay, लक्षात येतंय का? तर अशा पद्धतीनं आपण निगेटिव्ह सेंटेन्स करण्यासाठी टू डूज फॉर्म किंवा टू बीची फॉर्म किंवा टू हॅवची रूपं सुद्धा या ठिकाणी वापरत असतो. ओके, सेकंड यूज मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल टू फॉर्म इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स. प्रश्नार्थक वाक्य करण्यासाठी सुद्धा आपण प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्बचा वापर करतो. To form to form interrogative sentence, प्रश्नार्थक वाक्य करण्यासाठी. प्रश्नार्थक वाक्य करण्यासाठी कसं आपण या ठिकाणी प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्बचा वापर करतो तो या ठिकाणी आपण समजून घेऊया. ओके, कुठलं एक सेंटेन्स घ्या. फॉर एक्झाम्पल मी एक सेंटेन्स या ठिकाणी तुम्हाला देणार, she sings she sings well well every time every time. ती प्रत्येक वेळेला छान गाते. She sings well every time. आता याला इंट्रॉगेटिव्हमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला बेसिकली जो मेन वर्ब आहे तो माहिती असायला पाहिजे. इथे सिंग्स हा मेन वर्ब आहे जो की व्ही फाईव्ह आहे आणि मी तुम्हाला सांगितलं की व्ही फाईव्ह आला तर आपल्याला डज वापरायचा आहे. ओके, मग आता याला इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला डज सुरुवातीला वापरावं लागेल. Does she does she sing well sing well every time every time and last one question mark. तर अशा पद्धतीनं आपण इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सचा वापर सुद्धा या ठिकाणी प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्बचा वापर करून या ठिकाणी करू शकतो. क्लिअर झालं? यामध्ये कोणाला काही डाऊट? मला वाटतं सगळ्यांना ही बेसिक गोष्ट कळालेली असेल. ओके, सो इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स तयार करण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी वाक्यामध्ये टू डूचा किंवा टू हॅवचा किंवा टू बीच्या वर्ब फॉर्मचा वापर या ठिकाणी करत असतो. ओके, वन मोर एक्झाम्पल, एक आणखीन सेंटेन्स आपण या ठिकाणी घेऊया. ओके, he does this. सोपं सेंटेन्स घेतलं, he does this. आता याचं इंट्रॉगेटिव्ह करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं करावं लागेल? पहिलाच ऑप्शन तुम्हाला परीक्षामध्ये दिला असतो. ओके, डज he दिस हा पहिला ऑप्शन. ओके, दुसरा option does he did this, does he do this, okay, does he does this, अशाही पद्धतीचा ऑप्शन त्या ठिकाणी असू शकतो. पण हे वाक्य बरोबर आहे का? Does he this? No, that is a wrong. हे चुकीचं आहे. मग आपल्याला करेक्ट काय पाहिजे होतं? इथे करेक्शन आपल्याला ठिकाणी करावं लागेल. Does he Do this, अशा पद्धतीनं याला आपण इंट्रॉगेटिव्हमध्ये कन्वर्ट करणार. ओके, सो लक्षात येत आहे. So to form interrogative sentence also, to form negative sentence also. Okay, काही वेळा ॲज अ मेन वर्ब म्हणून सुद्धा त्याचा वापर होतो आणि काही वेळा आपण त्याचा क्वेश्चन टॅगमध्ये सुद्धा यूज सेंटेन्समध्ये करत असतो. तर अशा पद्धतीनं ही प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब्स आहेत मित्रांनो, जी की तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलेली असेल. ठीक आहे, आता यावरती आयोग कशा पद्धतीनं प्रश्न विचारतो हे प्रश्न देखील आपल्याला या ठिकाणी माहिती असायला पाहिजे, किंवा प्रश्न कशा पद्धतीनं सेट केले जातात ते देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. ओके, तर ते आपण जे काही पी वाय क्यू क्वेश्चन्स वगैरे असतील ना या घटकावरचे, ते आपण नंतरच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण बघणार आहोत. चालेल, काही अडचण यामध्ये? मला वाटतं सगळ्यांना या ठिकाणी या बेसिक गोष्टी लक्षात आलेल्या असेल. Okay, to do, to be आणि टू have, to have ही जी आपण ऑक्झिलरी वर्ब्स या ठिकाणी बघितली ही सगळ्यांना व्यवस्थितपणे इथे कळालेली आहे. ठीक आहे, तर आपण आता मॉडल वर्ब्स आणि जे काही पी वाय क्यू प्रश्न आहेत ते आपण नंतरच्या लेक्चरला या ठिकाणी आपण बघणार आहोत. परत एकदा मित्रांनो, तुम्हाला लेक्चर व्यवस्थित अंडरस्टँडिंग झालं असेल तर आपल्या विजयस्तंभ नावाची जी काही बॅच आहे Winsdom I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपण ऑलरेडी लॉन्च केली आहे. या विजयस्तंभ नावाच्या बॅचमध्ये इंटिग्रेटेड बॅच आहे, ज्यामध्ये आपल्याला इंग्रजी व्याकरणसुद्धा शिकवले जाणार आहे. सो ही बॅच जॉईन करण्यासाठी माझा कोड तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, तो कोड वापरून तुम्ही या ठिकाणी बॅच नक्की जॉईन करू शकता. यस, काही कॉन्टॅक्ट जर तुम्हाला करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यावरती सुद्धा आपण या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून बॅचच्या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती मिळवू शकता. तर आपण आजचं लेक्चर या ठिकाणी थांबूया. I hope सगळ्यांना व्यवस्थित समजलेलं असेल. यस, ठीक आहे. So thank you so much, thank you all of you. Good night, good night.